Good morning everybody. Meri journey चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला वाईट जी लोक वाईट म्हणजे दुसऱ्यांचा छळ करतात किंवा म्हणजे आपण एखाद्याला आपण असं दादागिरी दाखवून ज्या हक्कानं आपण म्हणजे गुंडगिरी वगैरे असं काही करून आपण तुम्हाला सांगायचं दुसऱ्यांना लुटण्याचा प्रयत्न करतो. आपले नातेवाईक बघा, म्हणजे काही नातेवाईक असे असतात की म्हणजे ज्यांच्यावर आपला पूर्णपणे विश्वास असतो, म्हणजे रक्ताचीच नाती, त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण म्हणजे आपलं आयुष्य त्यांच्यावर की हां बाबा हा माझ्या आयुष्याचा व्यवस्थित निर्णय घेईल असा आपला विश्वास असतो. पण ती लोकंसुद्धा तुम्हाला सांगायचं त्यांच्या स्वार्थासाठी आपल्याला येईल त्या परिस्थितीवर ढकलून देतात. ते आपण नेहमी लक्षात ठेवायचं. कोण कुठं कसा बदलला, कुणी आपल्याला प्रॉब्लेममध्ये ढकललं किंवा आपल्याला कुणामुळे आपण अडचणीत आलो, ते नेहमी लक्षात ठेवायचं. आपण त्यांना आत्ता सध्या आपल्या वाईट वेळेत कधीच नाही बोलून दाखवायचं. आपण कर्मावर विश्वास ठेवायचा. कर्म ही अशी गोष्ट आहे की म्हणजे भल्या भल्यांचं कर्म ना मरेपर्यंत देव त्याची शिक्षा त्याला देतच असतो. मग आज तुम्ही दुसऱ्यांचं चोरून घ्या किंवा दुसऱ्याला लुटा किंवा दुसऱ्यावर घाणेरडे आरोप करा किंवा दुसऱ्यावर काहीही वाईट करा दुसऱ्याचं, फिरून ते तुमच्याकडे येणारच. आज तुम्हाला म्हणजे वाटत असेल की ही व्यक्ती शांत आहे, का शांत आहे, कशासाठी शांत आहे, पण जितकं तुम्ही वाईट कराल तितकं तो वरचा करणार असतो ना तितकं चांगलं करतो. आणि हे माझे बोल परक्यांना नाही आहेत, ज्यांनी खरंच असं केलं आहे त्यांच्यासाठीच आहेत. ते असतात आपलीच काही रक्ताची नाती. आणि ज्याच्याकडे सहनशक्ती असते ना तो जगात कुठं पण कुठल्या पण परिस्थितीवर मात करू शकतो. हे माझे जर शब्द तुम्हाला पटले असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.